द्वापार युगाच्या अंती झालेल्या धर्मयुद्धाची गाथा आपल्या महान ग्रंथ महाभारतात सुवर्ण अक्षरात मुद्रित केली गेली आहे. धर्म आणि अधर्माच्या या युद्धात अनेको वीर रथी महारथींनी सहभाग दर्शवला आणि आपल्या पराक्रमाचे प्रदर्शन केले. 18 दिवस चालू असलेल्या महाभारताच्या या युद्धात एका अशा महारथीने सहभाग घेतला ज्याच्या उपस्थितीमुळे श्रीकृष्णांनी कुंतीला दिलेल्या पांडवांच्या रक्षणाच्या वचनाचे पालन झाले. एक असा पुत्र जो जन्मल्यापासून आपल्या पित्यापासून दुरावला, परंतु त्यांच्या एका आज्ञेवर त्याने युद्धभूमीवर अविश्वसनीय पराक्रम दाखवला आणि कौरव सेनेला युद्धभूमी सोडून पळून जाण्यास विवश केले होते. महाभारत कथेच्या आजच्या प्रस्तुतीमध्ये आपण महाबली भीम आणि त्याची पत्नी हिडिंबा यांचा पुत्र घटोत्कच याची कथा पाहणार आहोत. महाभारत कथेतील उल्लेखानुसार कौरवांकडून पांडवांचे लाक्षागृह दहन झाल्यानंतर पांडव आपली माता कुंती हिच्यासोबत एका गुप्त मार्गाने सुरक्षित बाहेर आले आणि एखाद्या अज्ञात स्थळाच्या शोधात काम्यक नामक वनात येऊन विसावले. या राज्याचा राजा राक्षस हिडिंबा होता. मैलोमैलाचा प्रवास चालत पार केलेले पांडव आणि त्यांची माता थकल्यामुळे एका वट वृक्षाखाली विश्रांती करण्यासाठी विसावले आणि भीम त्यांच्या सुरक्षे हेतू पहारा देत उभा राहिला. राक्षस हिडिंबला त्यांच्या उपस्थितीची गंधाद्वारे जाणीव झाली आणि त्याने आपली बहीण हिडिंबा हिला बोलावून आदेश दिला की, मला माझ्या या वनात कोणीतरी मानव आल्याचे जाणवत आहे. तू जा आणि शोधून आण त्या मानवांना. बरेच दिवस मी स्वादिष्ट आहार नाही केलेला. मी भुकेने व्याकुळ झालो आहे. आपल्या क्रूर भावाचा आदेश पाळत हिडिंबा पांडवांना शोधण्यासाठी वनामध्ये फिरू लागली. तिला अखेर ते सापडले. पहारा देणाऱ्या भीमाची शरीरयष्टी आणि धिप्पडपणा पाहून हिडिंबा त्याच्यावर मोहित झाली. तिने एका सुंदर नारीचे रूप धारण केले आणि ती भीम जवळ गेली व बोलली, हे आर्यमान, कोण आहात तुम्ही आणि या वनात काय करत आहात? त्यावर भीम बोलला, माझे जाऊ द्या, तुम्ही कोण आहात हे सांगा पहिले. तुम्ही या भयाण वनात एकट्या का फिरत आहात? त्यावर हिडिंबा बोलली, मी हिडिंबा नामक राक्षसी आहे. माझ्या भावाने मला तुम्हाला शोधून घेऊन यायला पाठवले आहे. तो खूप क्रूर आणि दुष्ट आहे. तो तुम्हाला त्याचा आहार बनवू इच्छित आहे, परंतु माझे मन तुम्हाला पाहून मोहित झाले आहे. मी तुमच्याशी विवाह करू इच्छिते.
इकडे भुकेने व्याकुळ झालेला हिडिंब त्याच्या बहिणीला वेळ लागला म्हणून क्रोधाने लाल झाला. तो स्वतः हिडिंबाला शोधण्यासाठी बाहेर पडला. वनात आपल्या बहिणीला भीम सोबत प्रेमळ बोलणे बोलताना पाहून हिडिंब भीमवर तुटून पडला आणि त्याने त्याला युद्धासाठी ललकारले. भीम आणि हिडिंब यांच्यातील भीषण युद्धात भीमने हिडिंबला मात दिली आणि त्याची मान मुरगळून त्याचा अंत केला. पांडव आणि त्यांची माता कुंतीने हे सर्व पाहिले आणि अचंबित झाले. हिडिंबा कुंतीजवळ गेली आणि बोलली, हे माते, मी आपल्या पुत्राच्या बल आणि शौर्यावर मोहित झाली आहे. मला त्याच्याशी विवाह करण्याची इच्छा आहे. कृपा करून माझा स्वीकार करा. आपल्या भावावर हिडिंबाचे असणारे प्रेम पाहून युधिष्ठिर बोलले, हिडिंबा, आमच्यावर अगोदरच खूप मोठे संकट आले आहे. अशावेळी भीमला आम्ही दूर करू शकत नाही, परंतु तू आमचे प्राण रक्षिले आहेस, त्यामुळे आम्ही तुझे ऋणीही आहोत. तुला आम्ही भीमसोबत विवाह करण्याची अनुमती देतो, परंतु एक वर्षानंतर भीमला आमच्याकडे परतावे लागेल. हिडिंबाने युधिष्ठिरची व्यथा जाणून घेतली व त्याच्या या आदेशाचा आदरपूर्वक स्वीकार केला. भीमने पूर्ण एक वर्ष हिडिंबासोबत राहून काम्यक वनावर राज्य केले. याच अवधीत दोघांना एका पुत्राची प्राप्ती झाली, ज्याचे मस्तक एखाद्या घड्याप्रमाणे गोल आणि मोठे होते. म्हणून त्या बालकाचे नामकरण घटोत्कच असे ठेवले. एक वर्षाचा अवधी पूर्ण झाल्यानंतर हिडिंबा व घटोत्कचचा निरोप घेत भीम आपल्या भावांसोबत निघून गेला. हिडिंबाने घटोत्कचचे पालन पोषण स्वतः केले आणि त्याला सर्व मायावी असुर शक्तींचे आणि शस्त्रांचे शिक्षण देण्यास सुरुवात केली. घटोत्कच भीम आणि हिडिंबा यांचा अंश असल्याने त्याच्यामध्ये अलौकिक बल आणि मायावी शक्ती होती. तो आपला आकार भव्य व सूक्ष्म करू शकत होता. तो एका ठिकाणावरून गायब होऊन दुसऱ्या ठिकाणी प्रकट होऊ शकत होता. आपल्या मायावी शक्तीने असंख्य बाणांची वर्षा करू शकत होता. त्याला अर्जुन समान अग्नि अस्त्र आणि भीम समान वायुअस्त्र प्राप्त होते. तो आपल्या पित्याच्या कथा ऐकत मोठा झाला होता. त्यामुळे त्याच्या मनात भीम व इतर पांडवांबद्दल आदर होता. पश्चात घटोत्कच हळूहळू मोठा होत होता. इकडे महाभारताचे युद्ध सुरू झाले आणि श्री कृष्णांनी भीमला सांगितले की तू तुझ्या पुत्राला या युद्धात तुझ्या कुटुंबाच्या वतीने युद्ध करण्यासाठी आमंत्रण दे. श्रीकृष्णांच्या सांगण्यानुसार भीमने आपला पुत्र घटोत्कच याचे 3 वेळा नाम स्मरण केले आणि घटोत्कच त्याच्यासमोर प्रकट झाला. घटोत्कचला पाहून सर्व पांडव आनंदित झाले.
घटोत्कचने युद्धात सहभाग घेऊन अर्जुनाचा पुत्र इरावत याच्यासोबत युद्ध करण्यास प्रारंभ केला. घटोत्कचने युद्धात सहभागी होऊन युद्धाच्या 9व्या दिवसापासून संपूर्ण कुरुक्षेत्रात हाहाकार माजवण्यास सुरुवात केली. घटोत्कचने सुरू केलेला विध्वंस पाहून दुर्योधन भयभीत झाला व त्याने आपला असुरी मित्र आलंबुश याला युद्धात सहभागी होण्यासाठी आमंत्रण दिले. दुर्योधन त्याला बोलला, मित्र आलंबुश, त्वरित जाऊन पांडवांचे पुत्र इरावत व घटोत्कच यांना मार्गी लाव. या दोहोंच्यामुळे मी युद्धभूमीपासून विचलित होत आहे. आलंबुशने दुर्योधनाला निश्चिंत राहायला सांगितले आणि तो इरावतवर चाल करून आला. इरावत व आलंबुश यांच्यात झालेल्या युद्धात इरावत वीरगतीला प्राप्त झाला. इरावतचा झालेला अंत पाहून घटोत्कच अतिशय क्रोधित झाला आणि घटोत्कच व आलंबुश यांच्यात महाप्रलयकारी मायावी युद्ध सुरू झाले. या युद्धाच्या परिणाम स्वरूप घटोत्कचने आलंबुशचे शिर धडा वेगळे करून दुर्योधनाच्या पायात भिरकावून दिले. युद्धाच्या 13व्या दिवशी आपलाच भाऊ असणाऱ्या अभिमन्यूचा मृत्यू पाहून घटोत्कच अतिशय क्रोधित झाला. त्याने युद्धभूमीवर हाहाकार माजवण्यास सुरुवात केली. आपल्या मायावी शक्तीच्या जोरावर अग्नी बाणांचा वर्षाव करत त्याने कुरुसेनेचा नाश करण्यास सुरुवात केली. आपले शरीर आवाढव्य बनवत त्याने संपूर्ण कुरुसेना विध्वंस करण्यास सुरुवात केली. हे सर्व पाहून कुरुसेना सैनिक सैरावैरा धावू लागले व युद्धभूमी सोडून पळून जाऊ लागले. दुर्योधनही या युद्धात घायाळ झाला. त्याने क्रोधित होत कर्णाला त्याचे ते मायावी शस्त्र वापरण्याचे आवाहन केले. कर्णला इंद्रदेवांकडून एक असे शक्तिअस्त्र प्राप्त होते ज्याचा सामना कोणीही योद्धा करू शकत नव्हता आणि त्या शक्तिअस्त्राचा उपयोग केल्यानंतर त्याचा परिणाम केवळ प्रतिद्वंदीचा अंत हाच होता. त्या अस्त्राचा उपयोग कर्णला केवळ अर्जुनाला मात देण्यासाठी करायचा होता. दुर्योधन बोलला, मित्र कर्ण, कसला विचार करत आहेस? लवकर त्या शक्ती अस्त्राचा उपयोग कर. त्यावर कर्ण बोलला, ते अस्त्र मला केवळ अर्जुनाचा अंत करण्यासाठी वापरायचे आहे. त्यावर दुर्योधन कर्णाचे काहीही ऐकायला तयार नव्हता. त्यामुळे विवश होत कर्णाने आपले हात जोडत शक्तिअस्त्राचे आवाहन केले. भाल्याच्या स्वरूपात ते अस्त्र कर्णाच्या हाती आले. ते अस्त्र कर्णाने घटोत्कचकडे भिरकावले. या शक्तिअस्त्राची तोड कोणाकडेही नव्हती. शक्तिअस्त्र सरळ जाऊन घटोत्कचच्या छातीत घुसले आणि घटोत्कचच्या शरीराचा आकार मोठा होण्यास सुरुवात झाली. त्याने आपले शरीर एवढे मोठे केले की सूर्यही दिसेनासा झाला. आपल्या पित्याच्या आदेशानुसार प्राण त्यागत असणाऱ्या घटोत्कचने स्वतःला कुरुसेनेच्या दिशेला पाडले. घटोत्कचच्या त्या मृत शरीराखाली चिरडून एक तृतीयांश कुरुसेनेचा विनाश झाला. आपल्या महान पराक्रमासोबत घटोत्कच वीरगतीला प्राप्त झाला.
ही होती पांडव कुळाचा वंश असणाऱ्या अर्ध मानव व अर्ध असुर पुत्र घटोत्कचची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.